मित्रांनो, बीडमध्ये घडलेली घटना ही अत्यंत निंदनीय आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीलाच सांगतो, मी स्वतः बीडमधील असल्यामुळे मला या सर्व घटनांची पूर्णपणे जाणीव आहे आणि या जाणीवेतून माझी जबाबदारी म्हणून काही वास्तव घटना महाराष्ट्रासमोर मांडणं अत्यंत गरजेचं आहे. आपण दिवसभर बीडच्या एवढ्या एवढ्या घटना पाहिल्या, परंतु याचं वास्तव विश्लेषण कोणताही मीडिया करताना दिसत नाही, कोणतंही न्यूज चॅनल्स करताना दिसत नाही आणि त्यामुळे वास्तव महाराष्ट्राला कळणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, म्हणजे तुम्हाला बीडचं भयानक वास्तव लक्षामध्ये येईल आणि beed वाचवण्यासाठी, बीडमधील सौहार्द टिकण्यासाठी, बीडमधील बंधुभाव टिकण्यासाठी, बीडमधील अठरा पगड जाती धर्मांनी एकत्र राहण्यासाठी मित्रांनो, तुकाराम महाराजांच्या नंतर मोजके काही संत होऊन गेले, त्यातील भगवान बाबा असतील, श्री संत कुलभूषण नगद नारायण महाराज असतील, बंकट स्वामी महाराज असतील, हे बीडमधील होते. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक पुरोगामी वारसा beed जिल्ह्याला आहे. त्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील असतील, हे बीडचे खासदार होते, असा पुरोगामी वारसा. आणि beed जिल्ह्याने या महाराष्ट्राला महिला खासदार सुद्धा दिलेले आहेत, लोकनेत्या केशर काकू क्षीरसागर. अशा पद्धतीचा एक पुरोगामी चळवळीचा बालेकिल्ला असणारा beed जिल्हा, अठरा पगड जाती सर्वांना सोबत घेऊन जाणारा beed जिल्हा मित्रांनो आज ज्या पद्धतीने बदनाम होत आहे, ज्या पद्धतीचं वातावरण बीडमध्ये निर्माण झालेलं आहे, याचा मास्टर माइंड कोण आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नीट लक्षात घ्या, वरवर आज जे महाराष्ट्रामध्ये चित्र भासवलं जात आहे किंवा दाखवण्याचा प्रयत्न होत आहे की हा जातीयवाद आहे का किंवा हा काही जातीय संघर्ष आहे का, तर तसं अजिबात नाही. बीडमध्ये कसलाही जातीय संघर्ष ग्राउंडवर कुठेही तुम्हाला दिसणार नाही आणि या ज्या घटना झालेल्या आहेत त्या सुद्धा जातीयवादातून झालेल्या नाहीत. मित्रांनो, परत ऐका, आरोपी वेगळ्या जातीचा आहे आणि ज्याच्यावर अन्याय अत्याचार झालेला आहे तो वेगळ्या जातीचा आहे. अन्याय तर भयानक झालेला आहे. अगदी मित्रांनो, त्या परिसरातील अनेक लोक दहशतीखाली आहेत, प्रचंड तणावाखाली आहेत.
आणि असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की beed जिल्ह्यातील मराठा समाज हा दहशतीखाली आहे. काही भागातील, सगळ्याच भागातील नाही, परंतु काही भागातील मराठा समाज हा दहशतीखाली आहे. आणि मित्रांनो, असं जरी असलं तरी सुद्धा मी याला जातीय रंग देणार नाही किंवा तशा अनुषंगाने खोटं विश्लेषण मी करणार नाही. तर याला खरा कारणीभूत असणारा जो घटक आहे तो तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहे. मित्रांनो, प्रत्येक घटनेच्या मुळाशी काय असतं हे कोणीही लक्षात घेत नाही. प्रत्येक घटना, आता मित्रांनो एखादी जात आहे, मित्रांनो परत लक्षात ठेवा, एखादी जात आहे, यक्स जात आहे. आता वरवर असं वाटतं की यक्स जातीचा वाय जातीशी संघर्ष आहे, परंतु त्या यक्स जातीतील सगळे लोक एक जीवाचे असतात का? एखाद्या गावामध्ये यक्स जातीचे लोक राहत असताना त्याच जातीचे त्याच गावातील एकमेकांशी किती किती वैर असतं, भावकी भावकीमध्ये वैर असतं, भावा भावामध्ये वैर असतं, जमिनीवरून भांडणं असतात. म्हणजे माणसाचा स्वभाव बनलेला आहे वैरत्व, वैर बाळगणं, एकमेकाविषयी द्वेष, असूया, राग, मत्सर, क्रोध हे माणसाचा स्वभाव बनलेला आहे. आणि हे स्वभाव गुण बनल्यामुळे आणि ज्यावेळेस अशा काही घटना होतात, मग या खुनाच्या घटना असतील, चोरीच्या घटना असतील किंवा राजकारणाच्या घटना असतील, चळवळीच्या घटना असतील, वर्चस्वाच्या घटना असतील, या घटनेमध्ये सुद्धा हेच गुण दिसून येतात. म्हणजे मित्रांनो, मुळातच माणसाने स्वतःचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. मुळातच प्रत्येक माणसामध्ये हे अवगुण भरलेले आहेत. जसे अवगुण आहेत तसे गुणही आहेत, नाही तसं नाही, परंतु ज्या वेळेस गुणावर अवगुण हावी होतात त्यावेळेस असे विकृत माणसं जन्माला येतात आणि त्यामधून अशी घटना घडते. मित्रांनो, त्या सरपंचाची काय चूक होती? अजिबात कसलीही चूक नाही. अगदी सिंपल वाद झालेला, अगदी सिंपल किरकोळ कारणावरून जर एवढ्या निर्घृणपणे हत्या जर होत असेल, एवढ्या निर्घृणपणे जर खून होत असेल, एवढ्या इतक्या बेदम पद्धतीने मारहाण करण्यात आली, ज्याची कल्पना मित्रांनो अगदी दुश्मन सुद्धा करणार नाही, एखादा विरोधी राष्ट्रातील माणूस सुद्धा करणार नाही, इतक्या क्रूर पद्धतीने मारण्यात आलेलं आहे.
अगदी जो स्वतःला माणूस म्हणून घेतो तो मित्रांनो असं कृत्य कधीही करणार नाही. याचा अर्थ हे कृत्य करणारे माणूस म्हणून घेण्याच्या सुद्धा लायकीचे नाहीत. आणि मी मित्रांनो ज्या गोष्टीकडे तुमच्याकडे लक्ष केंद्रित करणार आहे ती गोष्ट खूप खूप भयानक आहे. परत ऐका, येथे जरी मराठा समाज दहशतीखाली असला त्याच्या मागची कारणं ही जातीय संघर्ष नाहीत. परत ऐका, ग्राउंड लेवलला सगळ्या जाती मिळून मिसळून राहतात, त्यांच्यामध्ये कसलंही वैर नाही, किरकोळ भांडणं जसे एकाच जातीचे आपापसामध्ये किरकोळ भांडणं असतात, एकाच भावभावाचे भावकीचे एकमेकामध्ये जसे किरकोळ भांडणं असतात तसेच अगदी किरकोळ भांडणं इतर जातीसोबत सुद्धा होत असतात. हे सगळं महाराष्ट्रभर नव्हे सगळे देशभर चालत असतं. अगदी तशा पद्धतीचं वातावरण केवळ बीडमध्ये नाही तर सगळीकडे असतं. त्यामुळे म्हणावा जो वरवर दिसत आहे किंवा वरवर भासवला जात आहे तशा पद्धतीचा जातीय संघर्ष बीडमध्ये अजिबात नाही. मग काही लोक विचार करतील की जर जातीय संघर्ष नाही तर बीडमध्ये मराठा समाज काही भागातील दहशतीखाली का आहे? आणि त्याचं कारण आहे मित्रांनो मास्टर माइंड. हा मास्टर माइंड केवळ एक व्यक्ती नाही मित्रांनो. परत ऐका, हा मास्टर माइंड केवळ एक व्यक्ती नाही, हा मास्टर माइंड आहे मित्रांनो येथील प्रशासन, राजकीय व्यवस्था आणि पैसा. मित्रांनो पैसा एक अशी गोष्ट आहे जी सख्या भावाचं नातं तोडते, आईला मुलापासून वेगळं करते, बापाला मुलापासून वेगळं करते, भावाला भावापासून वेगळं करते आणि मित्राला मित्रापासून वेगळं करण्याची ताकद फक्त आणि फक्त पैशामध्ये आहे. हा सगळा संघर्ष आहे तो पैशाचा आणि दोन नंबरला इगोचा आहे. ही जी घटना घडलेली आहे ती इगोमधून झालेली आहे आणि हा हा ही घटना जरी इगोमधून झालेली असली तरी सुद्धा या घटनेला पैशाची सुद्धा किनार आहे. कारण पैशाच्या जीवावर आपण सुटू शकतो, पैशाच्या जीवावर आपण पोलीस प्रशासन आपल्या खिशामध्ये ठेवू शकतो, पैशाच्या जीवावर आपण राजकीय नेत्यांना आपला जो वरचा बाप आहे राजकीय, जो मास्टर माइंड आहे त्याच्याद्वारे या व्यवस्थेद्वारे आपण येथील प्रशासनाला झुकवू शकतो. ही भावना अत्यंत घातक आहे मित्रांनो. आणि या भावनेला जर न ओळखता येथील राजकीय पक्ष येथील लोकप्रतिनिधी जर खतपाणी घालत असतील किंवा ज्यांच्यावर ही जिम्मेदारी आहे, ज्या पालकमंत्र्यावर ही जिम्मेदारी आहे, मित्रांनो त्यांचा यामध्ये प्रत्यक्ष कसलाही सहभाग नाही. परंतु तुमच्यावर जर जिम्मेदारी असेल तर तुम्ही ती नैतिक जिम्मेदारी पार पाडण्यामध्ये कमी पडत आहात, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, खालचे कार्यकर्ते अशामध्ये सामील असतात, प्रत्येक पक्षाचे असतात, प्रत्येक आमदाराचे खालचे कार्यकर्ते अशा अनैतिक कामामध्ये, गुंडागर्दीमध्ये सामील असतात. याला कोणताही आमदार किंवा खासदार हा अपवाद नसतो. परंतु मित्रांनो, ज्या पद्धतीने बीडमध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे त्याला निवाळण्याचा प्रयत्न जो व्हायला पाहिजे होता तो या राजकीय नेत्यांकडून होताना दिसत नाही. या राजकीय नेत्यांचे एकमेकात आपापसात सुप्त संघर्ष आहेत. किमान या समस्या सोडवण्यासाठी तरी या लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे, परंतु तसं होताना दिसत नाही. केवळ एकमेकामध्ये किंवा एकमेकावर टीका करून हा प्रश्न सुटणार नाही. मित्रांनो, जोपर्यंत गुंडांना असं वाटत राहील की मी काही जरी केलं तरी मला कोणीतरी राजकीय बाप आहे आणि तो मला सोडवू शकतो आणि हे त्याचं गुंड त्याचं राज्य टिकवण्यासाठी, त्याचं अधिपत्य टिकवण्यासाठी तो असे दोन नंबरचे, तीन नंबरचे असे वेगवेगळे मार्ग स्वीकारतो आणि याद्वारे पैसा कमावतो आणि या पैशातून गुंडगिरी करतो आणि त्यामुळे अशा घटना होतात, त्यामुळे परत जातीय तणाव होतो. मित्रांनो, पूर्ण समाजाला असं वेठीस धरलं जातं आणि त्यामुळे मित्रांनो आज बीडमध्ये मराठा समाज जो दहशतीखाली आहे त्याला कारण हे राजकीय नेते आहेत. त्यांनी येथील प्रशासनाला, प्रशासन कसं असायला हवं, निष्पक्ष असायला हवं, कोणीही जा प्रत्येकाला न्याय भेटला पाहिजे, कोणावरही अन्याय होता कामा नये आणि खास करून जिथे गुन्हेगारी कृत्य होत असेल अशा वेळी तात्काळ ॲक्शन घेतली गेली पाहिजे. परंतु पोलीस यंत्रणा केवळ राजकारण्यांच्या हातचं खेळणं झालेलं आहे, पैशाच्या हातचं खेळणं झालेलं आहे आणि हेच वास्तव आहे. अशा वेळी या प्रत्येक एक आमदार दुसऱ्याकडे बोट दाखवील, दुसरा तिसऱ्याकडे बोट दाखवील, परंतु प्रत्येकाच्या बोटाखाली अंधार आहे. प्रत्येक आमदाराने असे गुंड पाळणं बंद करावं आणि पोलीस यंत्रणा निष्पक्ष होण्यासाठी आता जनतेने लढा उभारणं गरजेचं आहे. सर्वांना समान न्याय, एका जातीचा आला किंवा दुसऱ्या जातीचा आला तर त्यामध्ये भेद व्हायला नाही पाहिजे, किंवा पैशावाला आला आणि गरीब आला त्यामध्ये भेद नाही व्हायला पाहिजे, यासाठी लढा उभारणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, या अनुषंगाने आता याचा जो कोणी मास्टर माइंड आहे, हे सगळे कॉल रेकॉर्डिंग सगळं अगदी निष्पक्षपणे याची तपासणी होईल, तपास होईल, याबद्दल कोणालाही खात्री नाही. प्रत्येकाचं म्हणणं हेच आहे की बीडमध्ये न्याय मिळणं अशक्य आहे, हे कदापिही शक्य होणार नाही, मास्टर माइंडपर्यंत कोणीही जाणार नाही, या लोकांना वाचवणारं कोण आहे तिथपर्यंत कोणतीही अगदी C I D C B I जरी लावलं, अगदी ई डी सी बी आयचा कशा पद्धतीने गैरवापर सुरू आहे आणि हा गैरवापर करणाराच माणूस मुख्यमंत्री पदावर आहे. त्यामुळे मित्रांनो, न्याय मिळणं शंभर टक्के अशक्य अशक्य आहे. बीडमध्ये न्याय हा संघर्ष करूनच मिळवावा लागेल. संपूर्ण जनतेने जात, धर्म, पंथ हे विसरून सर्वांनी एकत्र संविधानासाठी, न्यायासाठी, कायद्याच्या राज्यासाठी एकत्र येऊन संघर्ष करणं गरजेचं आहे आणि ते सुद्धा शांततेच्या मार्गाने या सरकारला झुकवावं लागणार आहे आणि त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज जनता न्याय मागत आहे, आज जनता कायद्याचं राज्य मागत आहे, आज जनता संविधान मागत आहे. म्हणजे किती उलट परिस्थिती आहे बघा. म्हणजे संविधान, कायदा, न्याय ही जिम्मेदारी कुणाची आहे? पोलिसांची, प्रशासनाची, आमदारांची, खासदारांची, मुख्यमंत्र्यांची. परंतु मित्रांनो, हेच लोक अन्याय करत आहेत, हेच लोक नियम तोडत आहेत, हेच लोक कायदा मोडत आहेत, हेच लोक संविधानाला मानत नाहीत. आणि मित्रांनो, त्यामुळे हेच लोक खरे मास्टरमाइंड आहेत आणि हे तुम्हाला कोणीही सांगणार नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.